श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, नागरिकांसाठी आनंदाची बातमी, खात्यावर जमा होणार 2000 रुपये. राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. त्याचप्रमाणे हे पैसे कोणाला मिळणार आहेत आणि कशासाठी मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी म्हणजे प्रत्येकाच्या खात्यावर 2000 रुपये जमा होणार आहेत. यातील सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे हे पैसे त्यांना वर्ग करण्यात येणार आहेत. आता हा 18वा हप्ता 2000 रुपयांचा असणार आहे. याची तारीख आणि प्रतीक्षेची वाट सर्वच राज्यातील शेतकरी पाहत होते. आता ही पीएम किसान योजना काय असते, तर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात. 2-2 हजाराच्या अंतराने हे पैसे मिळतात. याच्यातील आतापर्यंत 17 हप्ते मिळालेले आहेत. 18वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जारी केलेला आहे आणि त्याच्यावर केंद्रीय मंत्रिमंडळातून अनुदान देखील मंजूर झालेले आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यावर 2000 रुपये जमा होतील. 5 ऑक्टोबर रोजी हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अंतर्गत देखील नमो किसान शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये मिळतात. त्या देखील 2-2 हजाराच्या अंतराने मिळतात. त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे 6 आणि राज्य सरकारचे 6 असे एकूण मिळून 12,000 रुपये वर्षाला मिळतात. आता हे कुठल्या नागरिकांना मिळतात? जर तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्ही पीएम किसान या पोर्टलवर जाऊन न्यू रजिस्ट्रेशन, फार्मर रजिस्ट्रेशन करून तुम्ही देखील याची नोंदणी करू शकता. यामुळे तुम्हाला देखील सरकारकडून प्रत्येकी 2000 रुपये, केंद्र सरकार आणि राज्य सरकार 2000 असे एकूण त्यांचे 6000 आणि राज्य सरकारचे 6000 वर्षाला 12,000 मिळतील. त्यामुळे 18व्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. थेट 5 ऑक्टोबरला तुमच्या खात्यावर 5 वाजता ही पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा सर्व अपडेटसाठी फॉर्म भरायचा असेल किंवा सरकारी योजना पाहिजे असेल तर nana foundation गुगलवर नक्की सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.